संत चाकरवाडीकर महाराजांच्या चोवीसव्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व रामायण कथेला सुरुवात करण्यात आली आहे. सदर सुरुवात आज सोमवार दिनांक सतरा जून रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू झाली असून यावेळी माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची देखील उपस्थिती होती. यावेळी परिसरातील देखील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थिती होते. विसाव्या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकर यांची चोवीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम अखंड हरिनाम सप्ताह व रामायण कथा याला सुरुवात करण्यात आली आहे. ही रामायण कथ कथा रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांच्या वाणीतून सुरू करण्यात आली आहे. याच ठिकाणी आज सोमवारी माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी सर्व भक्तांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी तसेच माऊलींच्या समाधीचे देखील त्यांनी दर्शन घेतले. यावेळी अनेक संत महंत महादेव महाराज, हबप रामकृष्ण महाराज रंधवे बापू यांच्यासह अन्य संत महंत भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांशी संवाद साधला व सर्वांना शुभेच्छा दिल्या.